लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या मकर संक्रांत स्पेशल आता एपिसोडमध्ये स्वतः अद्वैतने कलासाठी तयार होऊन आलेला आहे आणि हलव्याचे दागिने सुद्धा घालणार. सरोजच्या नाकावरती टिचून अद्वैतने या वेळेला कलाची बाजू घेत आत्तापर्यंत आपण कलाला कशा प्रकारे त्रास दिलाय, कलावरती कसे घाणेरडे आरोप झालेत आणि त्याचं कुठेतरी खंडन व्हायला पाहिजे ही बाजू मांडले आणि सरोज हादरले. इकडे अद्वैत ज्या वेळेला ऑफिसमधून घरी येत असतो त्यावेळेला कलाचे व्हॉइस नोट त्याला येतात. चांदेकर, आमच्या घरात काहीतरी विचित्र घडतंय, तू लवकरात लवकर ये. आई ग, अगं कसला आवाज आहे, कसली सावली आहे ही, आई ग बघ इकडे काय झालंय, असं म्हणत कलाचे आडवे तिडवे वेगळेच आवाज अद्वैतच्या कानामध्ये घुमत असतात आणि अद्वैत विचार करतो काय चाललंय हिचं, काय होतंय तिकडे, आई ग अगं दिवसा लाईट ये जा करते, असं म्हणत कलाने आता आडवे तिडवे व्हॉइस नोट पाठवल्यावरती अद्वैत थोडासा घाबरतो. नक्की काय झालंय, खरे काहीतरी प्रॉब्लेममध्ये आहे का? नाही नाही, काहीही प्रॉब्लेम असला तरी मला तिकडे जायलाच पाहिजे, मला खरेची मदत करायला पाहिजे. मिसेस खऱ्यांची तब्येत बरी नसेल, काहीतरी प्रॉब्लेम असेल, काहीतरी झालं असेल असा विचार करत तो धावत पळत आता इकडे खऱ्यांच्या घरी जायला निघतो. पण कलाने हे सगळं नाटक केलेलं असतं. अद्वैतला या सगळ्यामध्ये घरी बोलवण्यासाठी कलाचा हा प्लॅन असतो आणि तो प्लॅन खरंच वर्कआउट होत असतो, कारण अद्वैत चांगलाच घाबरलेला असतो आणि धावत पळत अद्वैत आता तिकडे यायला निघतो. कला म्हणते ये ये, तुझीच वाट मी आता पाहत आहे, असं म्हणत कला आता खूपच खुश झालेली असते. तोपर्यंत सरोज घरी आलेली असते आणि घरी येऊन सरोज आता वाट पाहत असते ती म्हणजे अद्वैतची. हा अद्वैत अजून का नाही आलाय, नक्की ह्याचं चाललंय तरी काय, म्हणजे मी ह्याला लवकरात लवकर घरी ये असं सांगितलेलं असताना हा माझा शब्द कसा डावलू शकतो, म्हणजे हा खरंच आता कलाच्या घरी गेलाय की काय, काय झालंय? तिच्या डोक्यात एक ना शंभर हजार प्रश्न यायला लागलेले असतात आणि आता ती अस्वस्थ असते. तोपर्यंत तिकडे रोहिणी असतेच आगीमध्ये तेल ओतण्यासाठी आणि रोहिणी तिकडे येते आणि काय झालं सरोज वहिनी, अद्वैत अजून आला नाही का? अगं काय माहिती, खऱ्यांच्या घरी सुद्धा तो गेला असेल. हल्ली तुझा अद्वैत राहिलाय कुठे, तो तर प्रत्येक वेळेला त्या कलाच्या मागे मागे करत असतो ना. तितक्यात तिथे राहुल येतो. राहुल आल्यावरती सरोज त्याला सांगायला लागते, काय रे राहुल, अद्वैत कुठे आहे? राहुल म्हणतो अद्वैत घरी नाही आला, आम्ही दोघं जण तर आता सोबतच बाहेर पडलो होतो. यावरती मग मात्र आता इकडे सरोज सांगायला लागते नाही पण तो इकडे आलेलाच नाहीये. त्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, इकडे राहुल सांगायला लागतो माहीत नाही पण मी त्याला विचारलं होतं, मी त्याला विचारल्यावरती तो मला म्हटला की मी घरी चाललोय, पण घरी चाललोय म्हटला असला ना तरी सुद्धा तो या सगळ्यामध्ये मग काय माहिती खऱ्यांच्या घरी मला म्हटलं असेल, मला नाही हा माहिती. यावरती आता रोहिणी बरोबरपणे ह्याच्याकडे पाहते आणि आता रोहिणी बरोबर विचार करते की राहुलला एकदम परफेक्ट माझ्याप्रमाणे वागायला जमलेला आहे. आणि ती म्हणते काय काय नक्की बोलला सांग. राहुल म्हणतो हेच बोलला, घरी जातोय, पण तो आपल्या घरी जातोय असं नाही म्हणाला. हा मग कदाचित तो खऱ्यांच्या घरी पण गेला असेल. तोपर्यंत अद्वैत धावत पळत खऱ्यांच्या घरी येतो आणि आता काय झालं मिसेस खरे, तुमची तब्येत ठीक आहे ना असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये विचारायला लागतो. तोपर्यंत मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते नाही नाही सगळं ठीक आहे, हे काय जेवण झालंय, तुम्ही आता जेवण वगैरे घ्या की करून. यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो नाही नाही अहो तुमच्या घरात काहीतरी विचित्र प्रकार होत होते ना, ते सगळं ठीक आहे ना. यावरती आता इकडे सांगायला लागते संगीता नाही नाही आमच्या घरात कसले विचित्र प्रकार, कोण बोललं तुम्हाला. त्यावरती आता अद्वैत चिडतो आणि तो सांगायला लागतो अहो तुमच्या मुलीनेच मला मेसेज केला होता, हे बघा कसले कसले व्हॉइस नोट तिने आता पाठवलेत म्हणून. असं म्हणत चिडलेला अद्वैत ते सगळे व्हॉइस नोट दाखवतो आणि हे बघा तुमच्या मुलीने कसले कसले व्हॉइस नोट पाठवून मला इकडे घाबरवून सोडलंय. त्यावरती मग आता संगीता चिडते, कले कले काय चाललंय तुझं, काय हे पाठवलंस तू सगळं. त्यावरती कला आता जोराजोरात हसायला लागते. कलाला हसताना बघून सगळेच जण चिडतात आणि अद्वैत म्हणतो काय चाललंय तुझं, अगं मी घाई गडबडीत इकडे निघून आलो होतो, तुला कळतंय का, तू काय हे सगळे मेसेज पाठवलेस. यावरती संगीता म्हणते काय ग हा अगोचरपणा आहे तुझा, तू का असे मेसेज पाठवलेस. यावरती कला म्हणते कसले मेसेज, काय मेसेज, अरे तुला मी किती याच्या आधी मेसेज पाठवले तरी सुद्धा ते मेसेज तू वाचलेस पण नाहीस आणि मला या सगळ्यामध्ये पण नाही केलंस. मग आता मी ठरवलं की तुला जर का इथे बोलवायचं असेल तर मला काहीतरी युक्ती आता करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत चिडतो, मूर्ख आहेस का तू, अगं मी या सगळ्यामध्ये धावत पळत इकडे आलो होतो, धावत पळत इकडे येत आता जर का ॲक्सिडेंट वगैरे झाला असता तर, गाडी मी जर का फास्ट चालवली असती तर, असं म्हटल्यावरती मग मात्र कला म्हणते नाही नाही तू तर the Advait Chandekar perfectionist आहेस ना, तर तू या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने गाडी फास्ट चालवशील. यावरती अद्वैत म्हणतो मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये, तू जे काही केलंस ना अजिबात मला पटलेलं नाहीये, काय हा बालिशपणा आहे, वेडेपणा करून ह्या सगळ्यामध्ये मला इथे बोलवण्याचं कामच काय होतं तुझं. यावरती कला फिदी फिदी हसायला लागते. दिनकर संगीता दोघंही चिडतात, कले तुझं हे वागणं आम्हाला नाही हं पटलं, काय वेडेपणा आहे हा सगळा, असं म्हणत सगळेजण कलावती चिडतात. संगीता सांगते दोन मुस्काटीत ठेवून दे ना मी तुला, असं म्हणत संगीता चिडते आणि अद्वैत म्हणतो मला ना तुझ्याशी काही बोलायचंच नाहीये, जे काही चाललंय ना मला हे पटलंच नाही. आणि असं म्हणत असतानाच आता मात्र अद्वैत बाहेर निघून जातो आणि तो सांगतो हे बघ यापुढे असे जर का माझ्यासोबत प्रँक केलेस ना तर मी तुझ्याशी बोलणारच नाहीये, हे असे वेडेपणा मला अजिबात आवडत नाही. असं म्हणत मग मात्र अद्वैत तिकडून रागारागात बाहेर येतो. कला थांब ना चांदेकर, चांदेकर थांब ना, असं म्हणत अद्वैतच्या पाठोपाठ पाठोपाठ येत असते आणि ती आता अंगणात येते. अंगणात आल्यावरती मग मात्र आता इकडे कला त्याला सांगायला लागते, चांदेकर अरे ऐक ना, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तू असं वेड्यासारखं करू नकोस ना. मी तुला बरेचसे मेसेज करत होते, मी तुला बऱ्याचदा या सगळ्यामध्ये बोलवण्याचा प्रयत्न करत होते, पण तू काही माझा मेसेज नाही वाचला. टूथब्रश सांगितला तरीसुद्धा तू टूथब्रशच्या वेळेला पण असं मला ऑर्डर केलीस. मला हे काही आवडलं नाही म्हणून तू इकडे येण्यासाठी मी हे सगळं केलं. असं म्हणत कला प्रामाणिकपणे जे काही घडलंय किंवा तिने जे काही केलंय ते आता अद्वैतला सांगते आणि त्याची माफी मागते. आता त्यावरती अद्वैत म्हणतो, म्हणजे म्हणजे तुला काय मला सॉरी म्हणायचं आहे का? यावरती कला म्हणते, हो, जर मी चुकले तर मला सॉरी म्हणण्यासाठी कोणत्याही प्रकारची लाज नाही आहे. मी चुकले, मी सॉरी म्हणते तुला. असं म्हणत कला आता अद्वैतला सॉरी म्हणण्यासाठी इथे ती सांगते, तुला जर का मला माफ करायचं नसेल तर मी 20 वेळा उठाबशा काढायला तयार आहे, चालेल का? असं म्हणत ती आता उठाबशा काढायला लागते आणि ती सांगते, पण चांदेकर माझ्यावरती चिडू नकोस, माफ कर ना मला. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, म्हणजे तुला माफी हवी आहे का? सॉरी बोलून उठाबशा काढतेस का? काढ 20 उठाबशा. मग आता कला 1 2 अशा करत 20 उठाबशा काढायला लागते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना बोलता बोलता अद्वैतचा फोन खाली कधी पडतो त्याला काही कळत नाही आणि इकडे सरोज त्याला कॉल करत असते. सरोज कॉल करत असते पण अद्वैत काही कॉल उचलत नसतो. फोन सायलेंटवरती करून ठेवलेला असतो सरोजने स्वतःच आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता सरोजचा फोन अद्वैत उचलत नसतो, फोन खाली पडलेला असतो. त्याला कळत पण नसतं की फोन आलेला आहे म्हणून आणि फोन खाली पडलाय. कला इकडे उठाबशा काढत असते, चांदेकर चांदेकर माझे पाय दुखले, हात दुखले, किती उठाबशा काढू बघ ना चांदेकर, असं म्हणत ती आता उठाबशा काढत असताना अचानकपणे तिचा तोल जातो. तोल गेल्यावरती मग आता अद्वैत तिला सावरण्यासाठी येतो आणि दोघंजण एकमेकांच्या मिठीमध्ये आत्ता बराच वेळ असतात. दोघंजण एकमेकांकडे पाहत असतात. अद्वैत कलाकडे पाहतोय, कला तर अद्वैतच्या प्रेमात ऑलरेडी पडलेलीच असते. तोपर्यंत इकडे चिडलेली सरोज चिडफिड चिडफिड करत असते, माझा फोन नाही अद्वैत उचलत, माझा फोन नाही अद्वैत उचलत, अद्वैत फोन उचल, काय चाललंय तुझं, कसले आवाज येत आहेत. सरोजच्या रागाचा पारा नुसता चढलेला असतो आणि तिच्या राग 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 होत असतो नुसता. त्याच वेळेला आता इकडे रोहिणी परत एकदा आगीत तेल ओतायला येते आणि ती म्हणते, अरे आता तुझा अद्वैत हा तुझा राहिलेलाच नाहीये, म्हणजे अद्वैत पूर्णपणे बदललेला आहे आणि तो कलाच्या आता ह्याच्यानीच चालणार आहे. कला जे काही करेल तसंच वागणार, कला त्याला जशी नाचवेल तसंच नाचणार, त्यामुळे आता तू अद्वैतला विसर. त्यावरती सरोज चिडते आणि आता ती सांगायला लागते, हे बघ रोहिणी, तुझं तोंड बंद ठेव, मला या सगळ्यामध्ये आता काही तुझ्याशी बोलायचंच नाहीये, असं म्हणत ती आता सरोज रोहिणीचे तोंड बंद करते. तोपर्यंत तिकडे आता राहुल येतो. राहुल आगीत तेल ओतायचं काम करतो आणि तो आता सांगायला लागतो, तुला माहिती आहे का सरोज मामी, अगं ज्या वेळेला क्लायंटचे सुद्धा फोन वगैरे चालू असतात ना त्यावेळेला सुद्धा अद्वैत असाच डिस्टर्ब असतो. ती त्याला फोन करते, फोन करून त्याच्याशी बोलत बसते, त्याच्याशी बोलत बसून ती या सगळ्यामध्ये आता त्याला हे करते आणि आता पूर्णपणे त्याला आपल्या बोलण्यामध्ये गोल गोल घुमवते आणि बराच वेळ त्याला या सगळ्यामध्ये अडकवून ठेवते. तुला माहिती आहे का, म्हणजे आता तो त्या क्लायंटकडे लक्ष पण देत नाही, क्लायंटचं काय चाललंय काय नाही, त्याचं फक्त खरे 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 इतकंच चालू असतं. अगं मला पण किती एम्बॅरेस व्हायला होतं माहिती आहे का, म्हणजे आता अद्वैतसारखा इतका स्मार्ट माणूस या सगळ्यामध्ये अशा पद्धतीने वागतोय आणि आता या सगळ्यामध्ये तो जे काही करतोय ना त्यामुळे आपल्याच कंपनीचं खूप मोठं नुकसान आहे हे त्याला कळतच नाहीये. चार लोक आपल्यावरती हसं करतात. यावरती असं म्हणत दोघं जण सुद्धा या सगळ्यामध्ये आता तिखट मीठ लावून हे सगळं सगळं आता सरोजच्या कानावरती घालत असतात. आणि आता सरोजचा रागाचा पारा जास्तीत जास्त चढत असतो, चिडत असते, ओरडत असते आणि सरोज आता काही करूच शकत नसते, ती पूर्णपणे हतबल असते, कारण अद्वैत तर आपल्या हातातून गेलेला आहे असं तिला वाटत असतं. तोपर्यंत इकडे आता संगीता ज्या वेळेला अद्वैत घरात येतो त्यावेळेला सुद्धा आता पुन्हा एकदा ती ओरडते आणि संगीता ओरडून सांगते, हे बघ कले, तू आजपर्यंत जे काही वागलीस ना ते मला खरंच काही पटलं नाही हा, तुझं हे वागणं अजिबात पटलं नाही आणि तू जे काही वागतेस ना बापूंच्या सोबत ते खरंच रुचलं नाही. यावरती अद्वैत म्हणतो, बघा ना, ही अशीच नेहमी करते, म्हणजे जे काही करते ना दरवेळेला या सगळ्यामध्ये हिने ना मला अडकवण्याचा प्रयत्न केला आणि मलाच हे करण्याचा प्रयत्न करते आहे. पण आत्ता पण असं खोटं बोलून कोणी बोलवतं का? कला सांगते, मग काय, मी तुला किती वेळा कॉल केले तर तुला त्या कॉलचं उत्तर देता आलं नाही ना, मग मला असंच करायला लागलं. यावरती अद्वैत म्हणतो, बघितलं बघितलं, अजूनही समर्थन करते, माझा फोन कुठे आहे, तूच माझा फोन कुठेतरी लपवून ठेवलास ना. यावरती कला म्हणते, झालं आता तू माझ्यावरती आलास का? यावरती अद्वैत म्हणतो, हो, आत्ता मी ज्या वेळेला बाहेर होतो तेव्हा तूच माझा फोन कुठेतरी ठेवून दिलास, बोल माझा फोन कुठे ठेवलायस. यावरती कला म्हणते, झालं आता माझ्यावरती आलास, बघितलंस आई, आता मी काही केलं नाही तरी सुद्धा हा माझ्यावरती आलेला आहे आणि माझ्यावरती येऊन आता हा सांगतोय की मी फोन हे केला, मी का फोन हे सगळं करेन. असं म्हटल्यावरती आता इकडे काजू बाहेर येते आणि काजू बाहेर येऊन आता ते बघायला लागते की कुठे फोन ठेवलाय का, आणि त्यावेळेला तिला आता दिसतं की फोन तर खाली पडलेला आहे. मग काजू येते आणि आता हा बघा दाजी, तुमचा फोन इथे होता. त्यावरती कला म्हणते, झालं समाधान, अजूनही माझ्यावरती संशय घ्यायला तुला जागा आहे.
की मीच फोन हे केला, मीच ते केलं. बोल, अजूनही जर तुला बोलायचं असेल तर तू मला नक्कीच बोलू शकतोस. असं म्हटल्यावरती संगीता म्हणते, कले जरा गप्प बस ना. यावरती कला म्हणते, का आई आता का? जर का फोन माझ्याकडे सापडला असता तर मला किती बोलला असतात. यावरती अद्वैत म्हणतो, अगं एकदा पकडला गेला की त्याला चोरच नाव पडतं, मग कितीही तू ढोंग केलंस तरी सुद्धा नाही ना, लांडगा आला रे आला, एकदा हे झालं की तसंच होतं. संगीता म्हणते, हो लांडगा आल्याची गोष्ट माहितीये ना, एकदा आपण खोटं बोलण्याचा प्रयत्न केला की या सगळ्या गोष्टी अशाच होत राहतात, मग तुला कानफटा नाव पडलं की कानफटाच पडणार ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे दोघींकडे म्हणजे इकडे कलाकडे बोलायला काही चान्सच नसतो, ती आता गप्पपणे हे सगळं ऐकून घ्यायला लागते. त्यानंतर मग आता अद्वैत सांगतो, चला मला निघायला पाहिजे. आणि मग सगळेजण अद्वैतला बाय करण्यासाठी बाहेर येतात. त्यावेळेला कला म्हणते, हे घे, आबांसाठी पौष्टिक लाडू बनवलेले आहेत, आबांसाठीचे पौष्टिक लाडू घेऊन जा. असं म्हणत ती आता आबांसाठी पौष्टिक लाडू देते आणि त्यानंतर अद्वैत आता घरी यायला निघतो. आणि तोपर्यंत कला आता सांगते की आई मी आले हा, मी याला बाय करून आले. असं म्हणत ती आता गाडीत बसलेल्या अद्वैतला लांबून लांबून बाय करत असते. दोघांचं बोलणं चालू असतं. संगीता आणि आता दिनकर हे सगळं ऐकत असतात, बघत असतात. आणि त्याच वेळेला कला सांगत असते, अरे तुला घरी गेल्यावरती आठवण वगैरे येते की नाही माझी? यावरती अद्वैत म्हणतो, अजिबात नाही, मला तर घर एकदम छान वाटतं. असं म्हणत अद्वैत तिला चिडवत असतो आणि आता या सगळ्यामध्ये लगेचच तो जायला निघतो. त्यावरती आता दोघं जण कला बाय करण्यासाठी येते तेव्हा संगीता म्हणते, बघितलं का, बघितलं का दोघांचं किती प्रेम आहे ते एकमेकांच्या वरती, दोघं एकमेकांच्या शिवाय आता अजिबात राहू शकत नाहीयेत. असं म्हटल्यावरती मग आता दिनकर म्हणतो, हो माझी लेक आहे ती, तिला मी चांगलंच ओळखतो, माझ्या लेकीच्या तोंडावरती कधी हसू येतंय कधी येत नाही हे सगळं मला आता मला समजतं ना. असं म्हणत तो आता इकडे पाहत असतो आणि कला आणि अद्वैत यांचा सुखी संसाराची दोघं जण स्वप्न बघत असतात. इकडे एकीकडे सुखी स्वप्नांचं हे चालू असतं तर दुसरीकडे दोघांना तोडण्यासाठीचा प्रयत्न चालू असतो. अद्वैत घरी आल्यावरती त्याच्यावरती सरोज तुटून पडते आणि काय चाललंय, तू का तिकडे गेला, कुठे होतास तू? यावरती अद्वैत सांगतो, अगं मी सरळ घरीच यायला निघालो होतो पण मला खरेचे व्हॉइस नोट आले. व्हॉइस नोट आले म्हटल्यावरती आता मात्र लगेचच सरोज म्हणते, कसले व्हॉइस नोट? त्यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, हे सगळं खोटं होतं, तिने मला तिकडे बोलवण्यासाठी फक्त नाटक केलं होतं. त्यावरती सरोज म्हणते, अच्छा, एरवी तर ही मोठी खरेपणाचा आव आणते, खरे खरे खरे, आणि आज का मग तिला खोटं बोलावं लागलं? बघितलंस ना किती आगाऊपणा तिच्या अंगात आहे तो. ते काही नाही, मला हे तिचं वागणं अजिबात पटलेलं नाहीये, किती खोटारडी आहे ती. यावरती अद्वैत म्हणतो, आई आपण तिला अशा प्रकारे जज नको करूया, आपण दरवेळेला हेच करत आलो, तिची काही चूक नसताना सुद्धा तिला जज करत आलो. दरवेळेला तिला सत्व परीक्षा द्यायला लावली. काहीही कारण नसताना आपण तिच्यावरती हे असे खोटे आरोप करत राहिलो होतो. पण दरवेळेला ती निर्दोष सिद्ध झाली ना, ती निर्दोष सिद्ध होऊन या सगळ्यामध्ये आपणच सगळे तोंडावरती पडलो, मग दरवेळेला का तिला जज करावं? यावरती मग आता संगीता म्हणते, दरवेळेचं सोड, तू आत्ताचं बोल ना, आत्ता ती खोटं बोलली ना. यावरती अद्वैत म्हणतो, अगं ती एक फक्त गंमत होती, खोटं वगैरे असं काही नसतं. यावरती आता मध्ये तोंड घालत लगेचच बोलायला लागते रोहिणी, अरे गंमत कशी, तिला तुला तिकडे बोलवायचंच होतं आणि त्यासाठी या घरच्यांपासून तोडण्यासाठी तिला जे काही करता येईल ना ते सगळं साम दाम दंड भेद वापरून ती करते आहे. यावरती मग मात्र इकडे यावरती आता इकडे अद्वैत ज्या वेळेला कलाची बाजू घेत असतो त्यावेळेला आता रोहिणी सांगत असते, बघितलंस बघितलंस सरोज वहिनी, अगं ह्याला कलाच्या विरुद्ध काहीही बोललेलं अजिबात चालत नाही, म्हणजे आपण काही बोललं तरी हा तिचीच बाजू घेऊन बोलणार, त्याला आपल्या बायकोचीच बाजू जास्त महत्वाची वाटते ना. असं म्हटल्यावरती सरोज सांगते, हे बघ मला हे तुझं वागणं अजिबात पटत नाहीये, सारखं सारखं त्यांच्या घरी जाणं तिकडे राहणं हे काही पटत नाही, असं म्हणत ती विरोध करते. पण अद्वैत आपल्या मतावरती ठाम असतो की खरेने तशी कोणती चूक केलेली नाहीये, त्यामुळे आपण तिला या सगळ्यामध्ये दरवेळेला दोषी ठरवणं चुकीचं आहे. अद्वैत निघून गेल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते रोहिणी, बघितलं सरोज वहिनी, तुझा मुलगा आता तुझा राहिलाच नाहीये, तो फक्त बायकोचा झालाय, तो अद्वैत आहे ना, हा अद्वैत फक्त बायकोचा आहे, असं म्हणत ती कान भरण्याचं काम करते. आणि आता दुसऱ्या दिवशी खऱ्या अर्थाने खूप मोठी गंमत होणार असते. इकडे आता कला आणि अद्वैत ह्यांची मकर संक्रांतीचा सण असतो. दोघंजण मकर संक्रांतीच्या सणाच्या दिवशी तयार होतात आणि अद्वैत घरी येतो काळे कपडे घालून. त्यावेळेला कला सांगते, अद्वैत तुला या सगळ्यामध्ये फक्त काळे कपडे घालून चालणार नाही, तर तुला हे हलव्याचे दागिने घालायला पाहिजेत. अद्वैत सांगायला लागतो, हलव्याचे दागिने? नाही नाही, मी हे असे दागिने वगैरे काही घालत नाही. त्यावरती आता इकडे सांगायला लागते संगीता, अहो पण जावई बापू, असं म्हणत ती काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण तोपर्यंत जोरात ओरडत इकडे आता सरोज सांगते, तो म्हटलाय ना नाही घालणार तर तो नाही घालणार, तुम्ही त्याला या सगळ्यामध्ये फोर्स करायची काहीही गरज नाहीये, असं म्हणत चिडलेली संगीता आता मात्र संगीतावरती सरोज चिडते आणि हलव्याचे दागिने बघितल्यावरती अद्वैत मात्र या सगळ्यामध्ये हलव्याचे दागिने आता घालणार आहे. सरोजच्या नाकावरती टिचून आता कलाच्यासाठी अद्वैत हे दागिने घालणार आणि या सगळ्यामुळे अद्वैत आणि कला यांचा नात्याचा बहर आता छानपैकी कसा फुलणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार.